पन्नास वर्षाचं आयुष्य आहे महाराजांचं, पण या पन्नास वर्षाच्या आयुष्यात एकही घटना अशी नाही, एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. एकही नाही, एकही घटना, एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं. ते जाऊ द्या, आईच्या गर्भात असतानाच ज्यांच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असे जर कुणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आले असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. जन्माला यायच्या आधी ठरलंय का जन्माला यायचं आहे, जन्माला यायच्या आधी ठरलंय जन्माला येऊन काय करायचं आहे. पन्नास वर्ष एकही घटना नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही, एकही. महाराजांच्या आयुष्यात एक आणि एकमेव घटना ज्याचं त्यांनी नियोजन केलं नव्हतं ती म्हणजे महाराजांचा मृत्यू. फक्त त्याचंच नियोजन नव्हतं. साधी गोष्ट आहे, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायला महाराजांना फक्त दोन मिनिटं लागली, पण या दोन मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केलं होतं. तब्बल एक वर्ष. कृती करायच्या अगोदरची पहिली प्रक्रिया काय, काय करणार आहात, आराखडा बनवा, नियोजन करा पक्क. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे काटेकोर नियोजन हवंच. आमच्याकडं अजिबात नसतं. अहो साधं घर बांधायचं झालं तर पहिल्यांदा आम्ही वास्तुरचनाकाराला बोलावतो, ते असं असं पाहिजे, मग तो आराखडा तयार करायला सुरुवात करतो, ते बजेट एवढंच आहे, मग तो त्या पद्धतीनं, मग ह्या सगळ्या प्रक्रिया झाल्यावर मग प्रत्यक्ष कामाला सुरुवात होते. अहो दगडा मातीची इमारत बांधताना सुद्धा आम्ही एवढं नियोजन करतो. आमच्या जिवंत हाडामांसाच्या पोरांच्या आयुष्याच्या इमारतीचं बांधकाम सुरू करताना खरंच आम्ही नियोजन करतो का हो? एखाद्या उद्योगात पडण्याआधी तो उद्योग, त्याची इमारत उंच उंच जावी, ती मजबूत राहावी, याच्यासाठी आम्ही नियोजन खरंच करतो का हो? आईन्स्टाईन असं म्हणतात की जर मला कोणी एका तासाचं काम करायला सांगितलं तर तासाभराचं ते काम करण्यासाठी मी ते काम कसं करावं ह्याच्या नियोजनात पन्नास मिनिटं घालवीन आणि पन्नास मिनिटाच्या नियोजनाच्या बळावर ते काम मी फक्त दहा मिनिटातच उरकेन. नियोजन तुमचा वेळ वाचवतं, नियोजन तुमची ऊर्जा वाचवतं, नियोजन तुमचे कष्ट वाचवतं. नियोजन करा.